नमस्कार मित्रांनो, परत आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. सातव्या वेतन आयोगामध्ये महत्त्वाच्या त्रुटी कोणत्या आहेत आणि शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना कोणत्या प्रकारचे नुकसान होत आहे, त्याचबरोबर पदोन्नती आणि DCPS संदर्भात सुद्धा माहिती या व्हिडिओमध्ये आपणास मिळणार आहे. तत्पूर्वी आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर अशा प्रकारे या व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ खालील जे लाल कलरमध्ये सबस्क्राईब दिसत आहे त्यावर क्लिक करून समोरच्या बेलवर क्लिक करा, जेणेकरून अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर बघायला मिळतील. तर चला, काय आहे माहिती सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, सातव्या वेतन आयोगामध्ये कोणत्या महत्त्वाच्या त्रुटी आहेत आणि ह्या त्रुटी जर दुरुस्त झाल्या नाहीत तर खूप मोठे नुकसान होणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून सविस्तर माहिती तुम्हाला कळेल. बघा, आपणास ज्ञात आहे की नुकताच शासनाने सातवा वेतन आयोग लागू केला आहे. या वेतन आयोगात वेतन सुधारणा करताना 1 जानेवारी 2016 नंतर 12 वर्षे पूर्ण होणाऱ्या सर्व शिक्षकांना वरिष्ठ वेतन श्रेणीमध्ये श्रेणीवाढ होताना सहाव्या वेतन आयोगात 2800 वरून 4200 ग्रेड पेमध्ये जाताना 1400 रुपयांची वाढ होत होती. मात्र सातव्या वेतन आयोगात S10मधून S13 या स्तरात जाताना केवळ 600 ते 700 रुपयांची वाढ होत आहे. त्यामुळे शिक्षकांच्या बाबतीत अन्याय होत असल्याची भावना समस्त शिक्षक वर्गात असून ही बाब शासनाच्या निदर्शनास आणून देऊन तातडीने न्याय मिळणे आवश्यक आहे. परंतु 1/1/2016 नंतर वरिष्ठ वेतन श्रेणी मिळालेल्या शिक्षकांनी ज्या दिवशी वरिष्ठ वेतन श्रेणी मिळेल त्या दिवशी सुधारित वेतन संरचना निवडावी. मागील फरक मिळाला नाही तरी बेसिक पगारात वाढ होईल असा पर्याय सल्ला काही संघटनांचे नेते देत आहेत. एकाच दिवशी समान पदावर समान वेतनावर नोकरीस लागलेल्या व 1/1/2016 रोजी समान पगार घेणाऱ्या शिक्षकांनी वेतन संरचना निवडण्याचा विकल्प वेगळा दिल्यास त्यांच्या वेतनात तफावत होईल, हे माझ्यासारख्या सामान्य शिक्षकाला पटत नाही. वेतन आयोग ज्या दिवशी लागू झाला त्याच दिवसापासून तो आम्ही स्वीकारला तर मिळणारे वेतन व एखाद्याने पुढे जाऊन स्वीकारला तरी मिळणारे वेतन समानच असेल. उलट जो उशिरा वेतन आयोग स्वीकारेल तो त्या तारखेपूर्वीच्या लाभापासून वंचित राहील, अशी माझ्यासारख्या सामान्य शिक्षकाची धारणा आहे. पण जो अधिक लाभाचा वाटतो तो विकल्प निवडा, या शिक्षक नेत्यांच्या सल्ल्याने मी प्रचंड संभ्रमात असून आपण राज्यस्तरावरून याबाबत मार्गदर्शन करून आम्हा सामान्यांचा गोंधळ संपवावा. तर बघा, खरा प्रश्न कोणता आहे? एक उदाहरण देतोय ज्यातून समजणे सोपे होईल. सातवा वेतन आयोगामध्ये 31 डिसेंबर 2015 रोजी 12 वर्ष पूर्ण करणाऱ्या शिक्षकाचे बेसिक 12,070 प्लस 4200 ग्रेड पे बरोबर 16,270 रुपये पगारावर 42,300 रुपये वेतन निश्चिती होत आहे. तर 2 जानेवारी 2016 रोजी 12 वर्ष पूर्ण करणाऱ्या शिक्षकाचे बेसिक 12,070 प्लस 2800 बरोबर 14,870 रुपये पगारावर 39,200 रुपये वेतन निश्चित होत आहे. एकूण सेवेत फक्त 3 दिवसाची तफावत असताना 1 जानेवारी 2016 रोजी निश्चित होणाऱ्या बेसिक पगारात 3100 रुपयांचा दोन शिक्षकांच्या बेसिक पगारात फरक पडत असून एकूण पगारात जवळपास 5,000 रुपयांचा फरक पडत आहे. ही बाब आपण सर्व शिक्षकांचे राज्यस्तरावर नेतृत्व करणाऱ्या संघटना व नेते मंडळींनी समजून घेऊन त्यावर योग्य न्याय द्यावा. पण यावरील मार्ग तुम्हाला लाभदायक वाटतो तो विकल्प निवडा, हा नाही हे आपणास नम्रतापूर्वक सांगू इच्छितो. बघा, यावरील उपाय काय आहे? इतर कर्मचारी त्यांच्याप्रमाणे आश्वासित प्रगती योजना शिक्षकांना लागू करणे.
यासाठी एक बाब आपण करू शकता. सर्व सरकारी कर्मचाऱ्यांना लागू करण्यात आलेली आश्वासित प्रगती योजना शिक्षकांनाही जशीच्या तशी लागू करण्यात यावी यासाठी आपण प्रयत्न करावेत. दिनांक 2 मार्च रोजी वित्त विभागाने सातव्या वेतन आयोगामध्ये 3 लाभांच्या सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेच्या अनुदेयतेबाबत शासन आदेश निर्गमित केला आहे. पूर्वी आश्वासित प्रगती योजनेचा टप्पा 12 वर्षाचा होता, आता तो 10 वर्षाचा करण्यात आला आहे. त्याप्रमाणे जिल्हा परिषदेच्या शिक्षकांच्या बाबतीत वरिष्ठ वेतन श्रेणीचा 12 वर्षाचा टप्पा 10 वर्षावर आणावा. सध्या ज्या शिक्षकांना वरिष्ठ वेतन श्रेणी मिळाली आहे त्या सर्व शिक्षकांना इतर सर्व सरकारी कर्मचाऱ्यांना आश्वासित प्रगती योजना लागू होताना त्या टप्प्यावर एक पदोन्नतीची वेतनवाढ दिली जाते. त्याप्रमाणे वेतनवाढ सातव्या वेतन आयोगात मिळायला हवी. वरिष्ठ वेतन श्रेणी मिळताना यापूर्वी वेतनवाढ नव्हती, पण इतर कर्मचाऱ्यांना आश्वासित प्रगती योजनेमध्ये यापूर्वीही वेतनवाढ मिळत होती, परंतु इतर कर्मचाऱ्यांच्या तुलनेत शिक्षकांना 2800 वरून थेट 4200 वाढ होत होती. सातव्या वेतन आयोगामध्ये मात्र स्तर बदलून केवळ 600 ते 700 रुपये वाढ होत असून ही वाढ अत्यंत कमी असल्याने स्तर बदलताना एक वेतनवाढ लागू होणे आवश्यक असून यासाठी आपल्या स्तरावरून लवकरात लवकर प्रयत्न होऊन समस्त शिक्षकांना न्याय मिळावा. वरीलप्रमाणे आश्वासित प्रगती योजना शिक्षकांनाही जशीच्या तशी लागू झाली तर वरील उदाहरणात खालीलप्रमाणे बदल होईल. बघा, 31 डिसेंबर 2015 रोजी 12 वर्ष पूर्ण करणाऱ्या शिक्षकाचे बेसिक 12,070 प्लस 4200 ग्रेड पे बरोबर 16,270 रुपये पगारावर 42,300 रुपये वेतन निश्चिती होत आहे. तर 2 जानेवारी 2016 रोजी 12 वर्ष पूर्ण करणाऱ्या शिक्षकाचे बेसिक 12,070 प्लस 2800 ग्रेड पे बरोबर 14,870 रुपये पगारावर 41,100 रुपये वेतन निश्चिती होईल. एकूण तफावत 1 जानेवारी 2016 रोजी निश्चित होणाऱ्या बेसिक पगारात 1200 रुपयांची म्हणजे एक वेतनवाढीची राहील व ती न्याय असेल. त्यामुळे आश्वासित प्रगती योजना लागू करण्यासाठी अधिकचे प्रयत्न आपण संघटनेच्या माध्यमातून करावेत ही नम्र विनंती. वरील एका बाबतीत स्पष्टता नसल्याने समस्त शिक्षक वर्गात वेतन आयोग वेतन निश्चितीबाबत गोंधळ आहे. कोणताही अभ्यास न करता केवळ संयोग लोकप्रियतेसाठी काही शिक्षक नेते समाज माध्यमातून गोंधळात वाढ करणारे मेसेज टाकत आहेत. संघटनेच्या जबाबदार पदाधिकारी यांनी विकल्प निवडीबाबत केलेल्या चुकीच्या मार्गदर्शनाने एखादा शिक्षक वेतन आयोग फरक मिळण्यापासून वंचित राहिल्यास त्याची जबाबदारी संघटना अथवा संबंधित समाज माध्यमावर सल्ले देणारे नेते घेणार काय? मी स्वतः महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन हक्क संघटनचा सांगली जिल्हाध्यक्ष असून याबाबतीत केवळ आमच्याच नाही तर आपणास राज्यामधील सर्व शिक्षक संघटनांच्या माननीय राज्याध्यक्ष, राज्य सरचिटणीस यांना हे खुले पत्र लिहित आहे. कारण संघटना कोणतीही असली तरी शिक्षक हितासाठी आपण प्रयत्न करत असतो. वरील विषय हा समस्त शिक्षक वर्गासाठी महत्त्वाचा असून याबाबत तातडीने निर्णय होणे गरजेचे आहे. त्यामुळे विषयाचे गांभीर्य पाहून संघटनात्मक अभिनिवेश बाजूला करत आपण सर्वच मान्यवर याबाबत उचित समन्वय करत न्याय द्याल ही अपेक्षा आहे. तर या ठिकाणी अमोल शिंदे यांची स्वाक्षरी आहे. हे जिल्हा परिषद शाळा गायकवाड, चव्हाण मळा, आरग, तालुका मिरज, जिल्हा सांगली येथील आहेत. तर या ठिकाणी मी माहिती देण्याचा प्रयत्न केला. तर मित्रांनो, अशा प्रकारे पदोन्नती आणि DCPS संदर्भात सुद्धा काही त्रुटी आहेत. DCPSच्या बाबतीत सातव्या वेतन आयोगाचा जो फरक आहे, जे एरियस आहे ते कशा प्रकारे मिळणार आहे, कोणत्या खात्यामध्ये मिळणार आहे, कोणाचे खातेसुद्धा नाही, तर याविषयीसुद्धा संभ्रम आहे. याविषयी आपण माहिती बघितली. आपणास जर ही माहिती उपयुक्त वाटली असेल, आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून समोरच्या बेलवर क्लिक करा. धन्यवाद.